लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या काही दिवसांपासून नाशिक शहरातील वेगवेगळ्या भागातून तसेच ग्रामीण भागातून देखील वाहन चोरीच्या घटनांमध्ये वाढ झालेली आहे. वाहन चोरट्यांचा पाठलाग करताना गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकानं चोरीच्या दुचाकी घेऊन फिरणाऱ्या एका जणास ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडून दोन चोरीच्या दुचाकी जप्त करण्यात आलेल्या असून एकूण पंच्याऐंशी हजार रुपये किमतीच्या दोन दुचाकी जप्त करण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. या कारवाईत प्रतीक संजय गोसावी या वीस वर्षीय संशयितास अटक करण्यात आली असून तो मूळचा नांदगाव तालुक्यातील मनमाड येथील रहिवासी आहे. तर प्रतीक गोसावी याची अधिक चौकशी केली असता त्याने त्याच्या साथीदार संकेत राजेंद्र बैरागी याच्या मदतीनं दोन दुचाकीची चोरी केल्याची कबुली दिलेली आहे. नाशिक शहरातील व्ही एन नाईक कॉलेजसमोर चोरीच्या दुचाकीची विक्री करण्यासाठी आलेला असताना पोलिसांनी त्यांना मोठ्या शिताफीनं अटक केलेली आहे. या दुचाकी चोरांच्या माध्यमातून आणखीन काही दुचाकी चोरीच्या घटना उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.